नमस्कार मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये रंगपंचमी या सणावर एक अतिशय सुंदर निबंध बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निळा पिवळा गुलाबी हिरवा, सारे रंग झाले आनंदी पूर्वा. रंगपंचमीचा दिवस हा गोड, साजरा करूया प्रेमाने आज. भारत हा सण उत्सवांचा देश आहे. येथे प्रत्येक सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अशाच एका आनंदी आणि रंगीबिरंगी सणाचे नाव आहे रंगपंचमी. हा सण मुख्यतः होळीच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. रंगपंचमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण असून तो विशेषतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर भारतातील काही भागात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंग म्हणजे रंग आणि पंचमी म्हणजे पंचम, पाचवा दिवस. रंगपंचमीचा सण होळीच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. हा सण रंगाचा आनंदी आनंद घेण्यासाठी ओळखला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी वातावरणात सात्विक शक्तीचा संचार होतो, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. रंगपंचमीच्या दिवशी लोक एकमेकांवर गुलाल व रंग टाकून हा आनंदोत्सव साजरा करतात. मोठमोठ्या मिरवणुका काढल्या जातात. ढोल ताशांच्या गजरात लोक नाचतात आणि एकमेकांना रंगवून या सणाचा आनंद घेतात. विशेषतः महाराष्ट्रात हा सण जल्लोषात साजरा केला जातो. रंगपंचमी हा केवळ रंगांचा सण नसून तो आपल्यामधील प्रेम, एकता आणि बंधुत्व वाढवणारा सण आहे. या दिवशी लोक एकमेकांवरील राग, लोभ विसरून मैत्रीचा हात पुढे करतात. तसेच हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचेही प्रतीक मानला जातो. रंगपंचमी हा आनंद, उत्साह आणि रंगांनी भरलेला सण आहे. हा सण सामाजिक बंध वाढवतो आणि मनात नवीन उमेद निर्माण करतो. आपणही हा सण उत्साहाने आणि जबाबदारीने साजरा करावा. तसेच नैसर्गिक रंगांचा वापर करून पर्यावरणाचे रक्षण करावे. धन्यवाद.